चित्ती नाही ते जवळी असुनी काय, वत्स सांडी माय तेने न्याय. प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त मिळूनिया. तुका म्हणे अवघे फिके भावाविन, मीठ नाही अन्न तेने न्याय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा हा तीन चरणाचा अभंग. यामध्ये चित्ताची अवस्था, भावाची अवस्था, प्रीतीचा गोडवा आणि अन्नातील मिठाचा खरटपणा याबद्दल या अभंगामध्ये खूप सा चांगलं वर्णन आहे. पहा, चित्ती नाही ते जवळी असून काय, वत्स सांडी माय तेने न्याय. जो बछडा आईला प्रेम करू शकत नाही त्याचं वत्स सांडी माय तेने काय, त्याला आईचं प्रेम कळू येत नाही, प्रीतीचा गोडवा कळत नाही, त्याचं चित्त ठिकाण्यावर नाही. अवघे फिके भाव विन, भाव अत्यंत महत्वाचा आहे. प्रीतीला भाव हवा, चित्ताची अवस्था ही प्रेमाची हवी आणि प्रेमामुळं जे गोडवा येतो जीवनाला. आईचं वात्सल्य आणि लेकराचं आईवरचं असलेलं प्रेम ही चित्ताची उदात्त अवस्था आहे, व्यापक आहे. तुका म्हणे अवघे फिके भावाविन, मीठ नाही तेने न्याय. मिठाशिवाय स्वयंपाकाला चव नाही आणि मिठाला जसं महत्त्व आहे त्याला रसपूर्णता येते आणि जो सात्विक आनंद लाभतो ते प्रीतीचं, प्रेमाचं, चित्ताचं नातं आहे. प्रेम वात्सल्य हा गुण जपण्याचा असतो. चित्ताची उदात्त अवस्था जेव्हा वाढते तेव्हा व्यापकत्व येते, जीवनाला अर्थ प्राप्त होतो. संत तुकाराम महाराजांचा हा तीन चरणाचा अभंग वात्सल्य भाव, चित्ताची उदात्त अवस्था याबद्दल आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.